नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे वेफर. बटाट्याचे वेफर सगळ्यांनाच आवडतात, कोणाला आवडत नाही असं होतच नाही आणि बनतात सुद्धा अगदी साध्या सोप्या पद्धतीने. आपल्याला काहीही करावं लागत नाही. आपण प्रत्येक वेळा काय करतो, बटाटे घेतो, सोलून घेतो, नंतर त्याच्यावर ते स्लाईस करतो, धुवून कपड्यावरती घालतो आणि नंतर तळतो, तरीसुद्धा ते बनत नाही. पण या ठिकाणी आपल्याला काही करायचं नाही, पटकन अगदी बनणारे आहेत आपले वेफर. तर चला आपण या रेसिपीला पटकन सुरू करायचे. तर सगळ्यात अगोदर बघा, इथे मी घेतले दोन पद्धतीचे बटाटे. या ठिकाणी घेतले हे लाल बटाटे. अशा प्रकारचे बटाटे ना तुम्हाला बाजारात कुठेही मिळतील. कधी तुम्हाला अशा प्र-, अशा प्रकारचे बटाटे घेतले तर तुम्हाला वेफरसाठी अगदी परफेक्ट बटाटे. आणि या ठिकाणी ते सफेद बटाटे. आता हे जे बटाटे असतात ना लाल बटाटे, हे काय करायचे, कधी ह्याच बटाट्याने वेफर बनतात आणि हे सफेद बटाटे त्याच्याने बिलकुल बनत नाही. तुम्ही जरी किती वेळा केलं तरी बनणारच नाही. आणि लाल बटाटे जर तुम्ही जर केलं तर तुमचं अगदी हंड्रेड पर्सेंट तुमचे बटाट्याचे वेफर अगदी परफेक्ट बनतील, कुठे काही चुकणार नाही. ते बटाटे आपण काढून ठेवले आणि आता काय करायचं, या बटाट्यांना अगदी आपण सोलून घ्यायचं, व्यवस्थित त्याच्या सगळ्या साली काढून घ्यायच्या चांगल्या व्यवस्थित. बटाटे मी चांगले व्यवस्थित सोलून घेतले आणि त्याला ज्या बाजूला सगळं जे काही लागलेलं असतं, थोडेसे अगदी काळे काळे असे डाग सारखे असतात, ते सगळे काढायचे. नाही तर काय होतं, बटाट्याचे जे आपण वेफर बनवतो ना, ते वेफरला सगळे लागतील, म्हणून ते काहीही करायचं नाही. अशा प्रकारे सगळं आपण काढून घ्यायचे छान असं. आणि करताना जेव्हा तेव्हा तुम्ही सोलून आणि करणार तेव्हा तेव्हाच तुम्ही पाण्यामध्ये टाकायचे, नाहीतर काय होतील, आपण सोलेपर्यंत ते अगदी पूर्ण काळे होतील, म्हणून पटकन त्याच्यामध्ये टाकायचे. आणि अशा प्रकारे बघा, आता मी अगोदरच दोन पाण्याने धुतले होते आणि पुन्हा एकदा पाण्यात टाकले. आता हे एका टॉवेलमध्ये किंवा कुठलाही कुठला कपडा घ्या आणि त्याला आपण कोरडं करायचे. इथे आपल्याला स्लाईस वगैरे केल्यानंतर धुवून नंतर काही आपल्याला त्याला अगदी पुसाय म्हणजे ड्राय वगैरे करायचे नाही. अशा प्रकारे फक्त त्याला अगदी व्यवस्थित त्याला कोरडे करून घ्यायचे. आता हे बटाटे कोरडे झालेत आणि आता आपण काय करणार आहोत, त्याचे स्लाइस करायचे. पण स्लाइस करण्या अगोदर तुम्हाला एक सांगते, इथे मी घेतलंय बघा, ही तयारी पण आपल्याला अगोदर जरुरी आहे. अर्धी वाटी पाणी घ्यायचं आणि अर्धा चमचा मीठ घालायचं. हे मिठाचं पाणी आपण अगोदर रेडी करायचं, हे आपल्याला वेफरसाठी अग-, अ, गरजेचं आहे. तर ह्याला आपण बाजूला काढूया आणि आता बटाट्याचे आपण स्लाइस करून घेऊया. माझ्याकडे ना या, या ठिकाणी माझ्याकडे बघा जे स्लायसर आहे ना, खूप जुनं आहे माझं, खूप वर्षापूर्वीच आहे, असं आता मिळेल का शंकाच आहे. अगदी मस्त आहे. पण याप्रमाणे ज्या पत्राचं ज्याप्रमाणे जे स्टीलचं मिळतं ना ते घेतलं तरीच चालेल. आणि आता काय करायचं, बटाटा आडवा घ्या टाकायचा आणि अशा प्रकारे स्लाइस करून घ्यायचे. अगदी अशा प्रकारे केल्यामुळे काय होतं, मस्त असे मोठे स्लाइस आपले बन म्हणजे बनतात. आणि बटाटेसुद्धा अगदी जास्त अगदी पातळ घेऊ नका आणि जास्त जाडे नको, अगदी मीडियम असं असले म्हणजे बटाटे अगदीच वेफर छान बनतात. आता हे सगळे मी करून घेतलेत बघा. अशाच प्रकारचे बटाटे बाकीचे ते सुद्धा त्याचे स्लाइस मी करून घेणार आहे. अगदी व्यवस्थित बघा, नाही जाड नाही पातळ, अशा प्रकारे तुम्ही करायचे.
मी अगदी बटाटे करून घेतलेत आणि कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलंच आहे. ते अगोदरच करायला ठेवायचं कारण का तेल अगदी चांगलं कडकडीत गरम झालं पाहिजे. आता एक एक बटाटा काढून त्याच्यामध्ये टाकायचे आणि तेल पहा अगदी मस्त. जेव्हा आपण बटाटे टाकतो तेव्हा तुम्हाला कळेल त्याचे बुडबुड अशा प्रकारे यायला लागतात, म्हणजे आपलं जे तेल आहे अगदी छान असं आपलं गरम झालेलं आहे. जितकं मावेल या कढईमध्ये तुम्ही टाकायचे, तुमची मोठी लहान जे असेल ती तुम्ही घेऊ शकता. जर मोठी असेल तर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये जरी घातलं तरी तुमचे जास्त बटाट्याचे वेफर एकाच वेळी बरेचसे निघतील. तर अशा प्रकारे करायचे. बघा इथे मी बरेचसे त्याच्यामध्ये वेफर टाकलेत, काही चिटकत वगैरे नाही, व्यवस्थित होतात. त्यानंतर काय करायचं, आता गॅस मात्र मीडियम करायची आणि त्याच्यावरती मिठाचं पाणी अशा प्रकारे टाकायचं. मिठाचं पाणी टाकले की जरा काळजीपूर्वक टाका, त्याचे जरा ते शिंतोडे उडतात म्हणून जरा अगदी थोडंसं पाठी व्हा. आणि नंतर काय करायचं, झाराच्या झाराच्या साहाय्याने त्याला अगदी पूर्ण असं ना गोल गोल हा फिरवून घ्या. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, गोल गोल जर तुम्ही फिरवलात ना तर तुमचे बटाटे एकसारखे अगदी भाजले जातात. तुम्ही कधी पाहिलं असेल, जर बाहेर जाणार गेला असाल त्यांच्या खूप अगदी अशा मोठ्या मोठ्या कढाई असतात, त्या करत असतात ना बाहेर, तेव्हा ते अगदी पूर्ण झाराचं पूर्णपणे फिरवत असतात. ते फिरवल्यामुळे काय होतं, ते वेफर पण पूर्णपणे आता गोल गोल फिरत राहतात आणि छान असे एकसारखे भाजले जातात. त्याचप्रमाणे इथे करायचे. आणि जेव्हा तेलाचं अगदी टेम्परेचर थोडंसं कमी होतं, बुडबुडे जरा कमी यायला लागले म्हणजे आपले वेफर अगदी छान असे क्रिस्पी हो झाले आहेत. म्हणजे बर्फ आपण तुम्ही वेफर पाहिले असेल अगदी सफेद राहिले, इथे कुठे काळे वगैरे लालसर वगैरे झालेले नाही. अशा प्रकारे झाले की आपण वेफर काढून घ्यायचे. त्या ठिकाणी पुन्हा मी दुसरी बॅच टाकली आहे, तुम्हाला असे मी दोन वेळा पुन्हा दाखवते. जितके अशाच प्रकारे करायचे, ज्याप्रमाणे दाखवलं त्याचप्रमाणे असंच मिठाचं पाणी टाकायचे आणि पटकन फिरवायचे आणि असंच करून आपण बटाटे तळून घ्यायचे. आता हे सुद्धा झालेले आहेत बटाटे, आता हे सुद्धा काढायचे. बटाट्याचे वेफर आपले सगळे रेडी झाले आहेत, एका चाळणीमध्ये काढले होते. त्याच्यामुळे काय होतं, पा-, पण याच्यामध्ये ना तेलसुद्धा जास्त राहत नाही, अगदी मस्त कोरडे होतात, छान आवाजही येतोय बघा. म्हणजे आपले वेफर अगदी मस्त क्रिस्पी असे झालेले आहेत. अशा प्रकारचे वेफर तुम्हाला घरी जर तुम्ही केले तर अगदी खूप बऱ्याच मोठ्या प्रमाणात तुम्हाला वेफर मिळतात. मुलं अगदी आवडीने खातील. अगदी हवाबंद डब्यामध्ये तुम्ही करून ठेवलात तर अगदी काही होत नाही, कारण का हे अगदी क्रिस्पी झालेले असतात. ज्याप्रमाणे आपण बाहेरून आणतो बाजारात त्याचप्रमाणे हे वेफर बनतात. आणि तुम्हाला मी एखादा तोडून सुद्धा दाखवीन की अगदी बघा किती मस्त आवाज येतो, अगदी क्रिस्पी बन-, बनलेले आहेत. आणि बटाटे आपल्याला स्वस्तही पडतात. जेव्हा बटाटे वीस पंचवीस रुपयाला येतात त्याप्रमाणे तुम्ही घेतले आणि अशा प्रकारे वेफर केले तर बरेच प्रमाणात तुम्ही वेफर बनवू शकता. कशी वाटली माझी रेसिपी, आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे आणि पुन्हा एकदा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.